नमस्कार. भारतीय चित्रपटसृष्टीला जवळजवळ 110 वर्ष पूर्ण झाली. चित्रपट म्हणजे दृकश्राव्य माध्यम आणि याचा मानवी जीवनावर त्वरित प्रभाव पडतो. समाजजीवन घडविण्यात आजपर्यंत चित्रपटसृष्टीनं मौलिक योगदान दिलं आहे. समाजाला एक चैतन्य आणि ऊर्जा दिली आहे. महिलांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्थेविषयी तिने दिलेला लढा, घडवलेली संस्कारक्षम पिढी, चूलमूल ते अंतराळ प्रवास हा तिचा यशस्वी प्रवास, तिचं योगदान चित्रपटसृष्टीनं मार्मिकरित्या सादर केलं आहे. त्याच योगदानावर आधारित आजच्या या 8 मार्चच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त शिक्षण प्रसारक मंडळ, गोपाळकृष्ण गोखले कॉलेज कोल्हापूर, श्रीमती सुशीलादेवी मल्हारराव देसाई युवती सचेतना फाउंडेशनच्या वतीनं चेअरमन आदरणीय सौ डॉक्टर मंजिरी अजित मोरे यांच्या संकल्पनेतून साकारलेली चित्रफीत मी प्राध्यापक Pramod Zavare आपणासमोर सादर करीत आहे. फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. भारतीय तत्त्वज्ञानानुसार त्रिकोणाच्या पायाच्या एका टोकाला पायाभूत सुविधा व समृद्धी देणारी महालक्ष्मी, दुसऱ्या टोकाला शक्ती व संरक्षण देणारी महाकाली आणि त्रिकोणाच्या शिरोबिंदूमध्ये ज्ञानसंवर्धन करणारी, ज्ञानसंपदा देणारी महासरस्वती. म्हणजेच स्त्रीची ही महनीय रूपे, समाजातील स्त्रीची ही बदलती रूपे चित्रपटाच्या माध्यमातून कशा पद्धतीने चित्रित केली गेली याचा क्रांतिमय प्रवास फिरुनी नवी जन्मेन मी म्हणजेच मदर इंडिया ते मर्दानी. सावकारी पाश आणि अत्याचाराविरुद्ध एका स्त्रीने दिलेला एकाकी लढा, नवऱ्याच्या अनुपस्थितीत या जुलमी समाजाविरुद्ध क्रांती करून हाताखांद्यावर नांगर घेणारी राधा, स्वतःच्या मुलाने अधर्म केला म्हणून त्याला यमसदनी धाडणारी राधा, नरगिस दत्त यांनी राधा ही भूमिका अप्रतिमरित्या सादर केली. यामुळे महिलांच्या मधील आत्मविश्वास जागृत होऊन तिने उंबरट्याबाहेर पाऊल ठेवलं. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास आणि त्यांच्या जीवनाला विधायक दिशा देण्यात शिक्षकांची भूमिका फार महत्त्वाची ठरते. शिक्षक म्हणजे समाजाचं हृदयच. महिला शिक्षणाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना आदर्शस्थानी ठेवून होऊ आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिवंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, याप्रमाणे काळावरही विजय मिळवून असंख्य यशस्वी विद्यार्थी घडवून राष्ट्राच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या महिला शिक्षकांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय याप्रमाणे सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा कर्दनकाळ, गुंडागर्दी, हिंसाचार आणि अत्याचार करणाऱ्या नराधम राक्षसांना त्यांच्याच भाषेत तितक्याच तडफेनं तोंड देणारी पोलीस इन्स्पेक्टर तेजस्विनी विजयालक्ष्मी या अभिनेत्रीने सुंदररित्या साकारली. अशा अनेक विजयालक्ष्मी, वीरलक्ष्मी आज कार्यरत आहेत, त्यांना आमचा मनापासून सलाम. स्त्री जर सबल, सजग आणि सक्षम असेल तर ती अन्यायी व्यक्तीला न्याय मिळवून देऊ शकते आणि दामिनी या चित्रपटात मीनाक्षी शेषाद्री यांनी या भूमिकेला योग्य न्याय मिळवून दिलेला आहे. स्वतःच्या कुटुंबाविरोधात जाऊन आपल्या नोकरानीवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचं अलौकिक धाडस दामिनी करते आणि नोकरानीला न्याय मिळवून देते. एक स्त्री हीच दुसऱ्या स्त्रीची सुरक्षा कवच असते, हा धडा हा चित्रपट देतो. महिलांच्याकडे असलेली सर्जनशीलता, संस्कार आणि प्रेरणा देण्याची क्षमता, तिचं प्रेम आणि कर्तृत्व यामुळेच ती जननी आणि जगज्जननी ठरते. म्हणूनच खचाखच भरलेल्या कोर्टात मिलॉर्ड म्हणत अभ्यासपूर्ण आणि आत्मविश्वासाने मांडलेली न्यायाची, सत्याची बाजू आज अनेक निरपराधांना अंधारी कोठडी आणि फाशीच्या शिक्षेपासून वाचवते. ऐश्वर्या राय आणि रेखा यांनी या व्यक्तिरेखा केवळ अफलातून अशा पद्धतीने साकारल्या आहेत. डॉक्टर समाज जीवनाचा अविभाज्य घटक, जणू देवदूतच. इतिहास पाठीवर घेऊन, वर्तमानाच्या निखाऱ्यावर पाय ठेवून आणि भविष्य डोळ्यात साठवून रुग्णांच्या जीवितासाठी धडपडणाऱ्या डॉक्टर महिला, परिचारिका यांचं कर्तृत्व ऋण शब्दात व्यक्त होत नाही. कोविड काळात महिला डॉक्टर, परिचारिका, महिला स्वच्छता कामगारांचं योगदान केवळ अविस्मरणीय. हेमा मालिनी, करीना कपूर, अलका कुबल या भूमिका अक्षरशः जगल्या. विद्यारूप जननी तू, तूच रणरागिनी, तेजातून नवनिर्मितीची आकाशाला गवसणी. महिलांनी एकत्र येऊन करायचं ठरवलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजेच मिशन मंगल. विद्या बालन आणि तिच्या सहकाऱ्यांनी आकाशाला गवसणी घालत नातं मातीशी आणि झेप आकाशी हे कृतीने सिद्ध करीत वैज्ञानिक ज्ञानाच्या माध्यमातून अंतराळात प्रवेश करून अंतराळशास्त्रात महत्त्वाची भूमिका पार पडली. हा चित्रपट आपणास एकीचे बळ मिळते फळ हा धडा शिकवितो. 5 सप्टेंबर 1986 रोजीची घटना, एक दुर्दैवी घटना. नीरजा भानोत, सोनम कपूर.
ही एक एअर होस्टेस. पॅन ॲम 73 या विमानाचं अपहरण अतिरेक्यांनी केलं आणि जवळजवळ 17 तास ही भारतीय वीरांगना जीवावर उदार झाली होती. आपल्या बुद्धिचातुर्याने तिने जवळजवळ 400 लोकांचे प्राण वाचवले, पण ती शहीद झाली. वय अवघं 23 वर्ष. तिला मरणोत्तर अशोक चक्राने गौरवण्यात आलं. तिच्या या बलिदानाचा आम्हा सार्थ अभिमान आहे. तिला सॅल्यूट, सॅल्यूट आणि सॅल्यूट. तव स्मरण आम्हा स्फूर्तिदायी ठरो. वैभवशाली परंपरा, युग आधुनिकतेचे, कर्तृत्वशालिनी महिला पाऊल प्रगतीचे. इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि कार्यशक्तीच्या आधारे देशाच्या राजकारणात सुद्धा आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा महिलांनी उमटविला. अखंड उत्साह, अत्युच्च ध्येय, असीम धैर्य आणि अनंतातील नजर या गुणाद्वारे सामाजिक हित आणि राष्ट्रप्रेम जपत देशाला नवी दिशा, नवे विचार देणाऱ्या महिला चित्रपटातून साकारल्या गेल्या. महिलांचं कर्तृत्व आणि धडाडी या चित्रपटातून आपणास दिसते. कहाणी तुझी भव्यता, दिव्यता, कृतज्ञतेची, शिखरावरती झेपावणाऱ्या अदम्य पंखांची. महिला म्हणजेच मनापासून कार्य करणारी लालित्य पूर्णत्वाची देवी. तिचं हे लालित्य खेळातही दिसतं. प्रयत्न, साहस, धैर्य, ज्ञान, शौर्य, सामर्थ्याच्या बळावर अविरत कष्ट, मेहनत, देशासाठी काहीतरी करून दाखवण्याची तळमळ आणि जिद्द याच्या जोरावर भारतीय महिलांनी जागतिक क्रीडा विश्वसुद्धा उजळून टाकलं आहे. मेरी कोम, फोगट भगिनी, चक दे इंडिया ही त्याची काही उत्तम उदाहरणं आपल्याला पाहावयास मिळतात. साहित्य क्षेत्र, पत्रकारिता, महिला हक्कासाठी सामाजिक चळवळी यामध्येही ती अग्रेसर राहिली. आपल्या लेखणीने समाज सुधारण्याचा वसा ती आजही जपत आहे. मनातला अंधार दूर करायला तुम्हीच स्वतःसाठी दिवा व्हा. समस्या तुमची आहे, त्याचं उत्तरही तुमच्यापाशीच आहे. वेगवेगळ्या दृष्टीनं स्वतःकडे पाहून स्वतःच्या प्रगतीचा मार्ग खुला करा, असा आत्मविश्वास महिलांच्यामध्ये जागवणारी उंबरटामधील स्मिता पाटील आजही या समाजाला मार्गदर्शक आहेत. तिचं चैतन्य, तिचं सृजन, भरभरून आनंद देणं, जगवणं, फुलवणं हे तिनं समाजाला गीत, संगीत आणि नृत्यातूनही दिलं. सारे गम पदनिसा या सप्तस्वरातून, म्हणजेच सा म्हणजे सामर्थ्य, रे म्हणजे रेशीमबंध, ग म्हणजे गतिप्रगती, म म्हणजे माधुर्य, प म्हणजे प्रेरणा आणि ध म्हणजे धाडस, नी म्हणजे नीतिमत्ता आणि शेवटी परत सा येतो. सा म्हणजे सारा संसार तिनं निर्माण केला, फुलविला, बहरला. तिच्या याही कलाविष्कारास आमचा मानाचा मुजरा. वीरांगना तूच शक्ती, संकटातून दिलीस मुक्ती, क्षणोक्षणी तुझीच भक्ती, साऱ्या विश्वाची तूच ज्योती. कोवळ्या मुलींच्या अत्याचाराविरुद्ध क्राईम ब्रांच CIDच्या माध्यमातून आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेचा व कौशल्याचा वापर करून त्यांना न्याय मिळवून देणारी झुंजार महिला शिवानी रॉय, राणी मुखर्जी, केवळ अप्रतिम भूमिका. सागराची अथांगता, क्षितिजाची विशालता जिच्या ठिकाणी आहे, अन्यायाविरुद्ध लढा उभारून तो यशस्वी करण्याची धमक जिच्यात आहे, तीच खरी मर्दानी, तीच खरी महिषासूर मर्दिनी.
स्त्रीच्या मेंदूच्या पेशी व त्यातील संकल्पना पुरुषांच्या मेंदूत असलेल्या संकल्पनेपेक्षा वेगळ्या असतात. स्त्री ही पुरुषापेक्षा श्रेष्ठ मानली जाते. पुरुषापेक्षाही ती एक पायरी वर असते, कारण स्त्री चैतन्यावर दृष्टी ठेवून जगणारी, भावना व चारित्र्य यांना महत्त्व देऊन त्यांची जोपासना करून आपल्या अपत्यात सहृदयता वाढवणारी असते. म्हणूनच तर ती आपल्या कुटुंबाबरोबरच विश्वाची माऊली ठरते, मदर इंडिया ठरते. आणि त्याचबरोबर अन्यायाविरुद्ध लढा देऊन फिरुनी नवी जन्मेन मी म्हणत राक्षसी नराधमांना कंठस्नान घालणारी ती मर्दानीही ठरते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेंजल्या वाचून, माझ्या मनीचे पूज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या गाण्यातून. लहरी नवी बहरे नवी, लहरी नवी बहरे नवी, शिशिरातुनी उगवे नवी. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी.